नमस्कार, मी आहे जयश्री. तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आई करते बाजरीचे कऱ्होडे, तर तिची रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच येणार आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच येईल. आणि आता सकाळी उठून म्हणजे आज आभाळच आहे, काय माहिती कसे होत आहे. तर सकाळी म्हणजे आता गच्चीवरती खाटा वगैरे ठेवल्या आई आणि मीने, आणि काय तयारी झाली ती दाखवते, चला. आणि आमच्या खानदेशमध्ये ना खूप जास्तच गरमी होते, हे आभाळ चालू आहे तर त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही आहे. पाऊस येतो थोडा थोडा, त्याच्यामुळे एवढं काही नाही वाटत आहे, पण मग ऊन भयंकर आहे. हे बघा, हे जे खाटं आहे ना, हे इथं खाटा लावून दिले आणि पाणी आणून ठेवलंय मी. हे बघा, पाणी धोतर लागतं ना, तर ते सगळं आणून ठेवलंय. आता खाली जाते आणि बघूया की आता आईने तर म्हणजे काकूने ना आईने घेतलंय बूड भांड्याला, चुलेवरती सुद्धा ठेवलेलं आहे. तर आता बघू कसं वरतंय काय वरतंय. तर मी आता शिकून घेते, नेक्स्ट टाइम मी माझं माझं करायला शिकणार आहे. हे बघा, आता लावलंय इथं जाळ लावलंय बैगुण्यावरती आणि पाणी पण ठेवलंय. तर बघा, या बसलंय देराने जेठाण्या. आता पाणी उकडायची वाट बघताय, तर आता मी आजीला बोलवून आणते, शालू आजीला. बघा, कामं ही आहे ना, अशी कामं सोबत शिवाय होत नाही. तर मी आता आजीला बोलवायला गेलते, आजी आली, येईनच आता.
काय घेऊ आपण थोडंसं पाणी काय त्या त्या बैगुण्यात काय त्या म्हणजे आम्ही हे कांता
आता यांचं चालू आहे पाणी थोडं थोडं काढायचं, म्हणजे ते देता का नाही असे बोललं मग.
हा या दिसतं मस्त पडेल होते.
हे बघा, चूल बनवायचं कामच नाही, मस्तपैकी बौलं ठेवलंय. बौलं म्हणजे ते प्ला कशाचे असता गाई आहे, सिमेंटचे बनवले, म्हणजे काही तुपाचे का काय, तर ते असे टीप असतात ना छोटे छोटे, तर त्याच्यामध्ये फक्त सिमेंट आणि रेती भरली आहे आणि ते असं ठेवून दिलंय.
सिमेंट
आणि मग आता याच्यावरती घाटे बिबड्यांचं कुरड्यांचं असं शिजवतात, एकदम छान बसतं. आणि कसं आहे, तिन्ही चारी बाजूने मस्त त्याला हे पण जाड जाड पण छान मस्त जाड लागतं आहे ना,
हे कांदोळते टाकू आता,
पटकन शिजत असेल.
चटणीचं कांदोळते.
आज मी खाणार आहे बाजरीचा घाटा,
मी बी खाणार आहे.
सगळेच जण खाणार आहे.
हा या.
काय आता?
पाणी केलं तुम्ही ना,
काय नाही
अ?
ते पाणी कमी करता मग.
आले आजी.
हा,
काढलाय ना पाणी.
हम्म
नाही तरी बी कमी करणं पडेल. ते पाणी पाणी झालं चांगलं पडणार ते.
हे कशाचे डबडे केले हो तुम्ही ना?
आम्ही न केले जांभवाचे.
आम्ही कशाला करा आंबवाचे आणले.
मग तेच तर म्हणते, डबडे समजत जाय ते तर.
हो, डबे जाय.
पाय वाता ये फोटो काढते आहे ना.
तुमचा बी ते साडी सोळा
जाऊ देऊ माय माय ध्यान पिली तिच्याकडे.
साडी सोळा.
परकर का बघातलं काय काम करते आज?
घर पुसलं मी ना घर.
घर पुसलं,
हा, मला हे होतं ना मग.
<laughs>
साडी घालत जाय साडी.
आता बोल तरी उंची आता बोल ना.
मग
हा, इथं पण लावा असं.
कशाला म्हणतील?
या, इकडून लावा काकू, इकडून.
हा वाहून लावते ना.
ओ बापू मुलीन ते
ज्ञानेश सकाळपासून पेप्सी चालू आहे. मी आता सांगेन पप्पाला आणूच नका, मामाला सांगेन. मामाने आणलं होतं ना पेप्सी. हा अ ज्ञानू, कितवी पेप्सी सकाळची? चार.
दुसरी आहे चारवाला.
हा सकाळी उठल्या उठल्या खाल्ली आई त्यानं. ब्रश तर काय म्हणे मला अगोदर हे द्या म्हणे पेप्सी. म्हटलं पहिले ब्रश कर मग पेप्सी काय, खालून ब्रश कर याला.
आता घट्ट होत उभ्या ना
हम्म मग
लहान आणू की मोठा आहे तो आणू का? घे दाद्या,
सरकते ते. सभी काढी घे फोटो. तुझी वय वय करते ते.
एकदा करू दे ना मला. आण
जरासं हे होतं मग.
अरे मग टाका तर पाणी.
दे ना
थांब ना, तिला पाणी तर मोडू दे.
मोड मग मोडू द्या तिले बी.
थांब
मोड पाणी.
ना. काय बरं मोडलं पाणी.
अजून लागेल का?
गोल फिरव गोल.
हो माय, काय शरीर कितलं जड जातो रे बापा ये.
हम्म काही सोप्या गोष्टी आहे त्या. तरी बरं हल्लं नवीन.
आलाय आलाय.
हम्म.
कसं वाटतंय?
गार गार वाटताय.
समोरून नको देऊ, ते येईल. समोरून नको देऊ.
घेवा माय.
काम पाणी आता आता शिजू द्या
हे बाईला घरी प्रॅक्टिस आहे.
मावशी तिखट नाही मावशी.
मावशी
आता किती वेळ शिजू देणं पडेल हे?
थोडासा चमकायला लागला की झालं.
चमकेले लागला अंदाजे पंधरा वीस मिनिटं,
हम्म.
म्हणजे कलर बदलला की.
कलर बदलला, पिवळा दिसायला लागला की.
हम्म
काय फुले.
दरवा बागू
बस लागलं तर मग घेईन नंतर. तुम्ही खाता नाही हा?
हम्म.
आम्हाला थोडसा वाटीत काढ दे.
चला
मग त्यापेक्षा अगोदर खाई घ्या गरम गरम.
घे. हा घे वरचा वरचा.
एवढी
घेताय का?
हा मुळा थंडा होऊन जातो तो.
घरी थंडा होतो मागून
तू बी
झाकण
जड नाही लागत
घ्या थोडस.
ती द्या मी खाणं काकू मग करता जायते गरम गरम खाई घ्या.
नाही. हम्म.
त्या आधी
हम्म
काकू दरवाजा ओढ जा लाई घे जा.
जा तुम्ही. आव.
पकडू काय मी?
नाही नाही.
ते बागेत ठेवून दे.
अरे बाय खूप डायन बाबा गरम आहे बरे तो थांबा.
आता तरी
कोल्हे झाले की मोकळे होऊन जातात.
नमस्कार मंडळी, तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, शेजारी बेल आयकॉनसुद्धा आहे, त्यालासुद्धा प्रेस करा. तर असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि तुमचा इतका छान सपोर्ट मिळतोय त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
काय जया काय
तर अस आता भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
फक्त ते असंच पकडायला हे होईल
बघा मंडळी, झाऱ्याचे पण टाकले, पण झाऱ्याचे खूप जड पडताय टाकायला. मग एक उपाय केला, हे बघा आता साच्यामध्ये भरलंय.
काडी उचली त्या काडी काही कामाची नाही आहे. हे ते नाही ते नाही हे पडली ते राहू दे.
नानी सरक बर बेटा, दिसू दे. असे लंबे लंबे रॉड टाकतोय, हे बघा.
हातावर नको ठेवू ना, खालीच ठेवणं ते धोतर उडणार नाही ना. राहू दे खाली.
सोड दे तिथली जागा पार.
आणि त्यानंतर बघा मी सुद्धा एक प्लास्टिकच्या पिशवीत भरलं आहे, त्याच्यामध्ये गार रवण भरतोय. तर हे दाबायला काही एवढं म्हणजे जड नाही जात, पटकन दाबलं जातं. आणि बघा तुम्हाला दाखवते कसे पडलेत ते. हे बघा, हे प्लास्टिकच्या पिशवीचे टाकलेले रॉड आहेत करोड्यांचे. आणि हे बघा हे असे कोरडे टाकले पण खूप वेळ लागत होता आणि रवण पण गार होतं. आणि मग बघा हे साशाचे आहेत ना, हे असे टाकले साशाचे, तर हे खूप चांगले मस्त पडतंय. तर हे कोरडे झाल्यावरती कट करता येतं आपल्याला समजा.